आमदार असतील, त्या आमदारामध्ये भांडणं चालू आहेत, आमदारामध्ये भांडणं चालू आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण बघतो की खासदारामध्ये भांडण आहे, पालकमंत्र्यांमध्ये भांडण आहे, संपर्क मंत्र्यांमध्ये भांडण आहे. लोकांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. आयुक्त आपण बघतो, आयुक्त फक्त ऐकायची भूमिका घेतात, आज आयुक्त काहीच करत नाही. आता आयुक्त ह्या सर्व गोष्टी बाहेरील शक्ती का ऐकतात, कशाला ऐकतात, त्यांची मजबुरी काय आहे हे आम्हाला समजत नाही. आणि म्हणून माझी कोणाला त्या ठिकाणी पोलीस बांधवाच्या ठिकाणी जरी आपण बघितलं, आता हा इथला महानगरपालिकेचा विषय, परंतु सिडको असेल, महानगरपालिका असेल, पोलीस खाता असेल, MIDC असेल, त्याचबरोबर MECB असेल, लुटमार चालू आहे आणि याच्याकडं आमदार, खासदार, मंत्री, पालकमंत्री यांचं लक्ष नाही. आणि म्हणून आता यानंतर हे जे आम्ही आयुक्तांना भेटायला आलेलो आहे, आयुक्तांच्या विरुद्ध निदर्शन आम्ही करणार आहोत. तर मला वाटतं हे झाल्यानंतर आयुक्तांनी जर ऐकलं नाही तर आम्ही साखळी उपोषण करू. साखळी उपोषणाला ते ऐकलं नाही तर आम्ही आमरण उपोषण करू. जर आम्हाला तेही नाही केलं तर त्या ठिकाणी मग आम्हाला रुद्र रूप धारण करावं लागेल. मग कार्यकर्ता जर उद्या गुन्हेगार बनला तर त्याला जबाबदार पोलीस बांधव आणि महानगरपालिकेचे अधिकारी असतील. आणि म्हणून मी आता या ठिकाणी माझी जनता या ठिकाणी त्रासलेली आहे, माझी जनता इथं व्यापलेली आहे. आणि या सर्व गोष्टी आपण बघतो की 500 चौरस फुटापर्यंतचे घरं ना टॅक्स माफ करायचं. माननीय एकनाथ शिंदे साहेब तेव्हा मुख्यमंत्री होते, UD minister होते, आता ते उपमुख्यमंत्री आहेत आणि स्वतः ते पालकमंत्री आहेत. कुठं गेलं ते? म्हणून आपण लोकांसमोर जेव्हा काय आश्वासन देतो त्याची पूर्तता झाली पाहिजे. आणि नवी मुंबई महानगरपालिकेचा लोक अतिशय चांगले आहेत, टॅक्स रूपाने लोकांना पैसे भरतात, पाण्याचे बिल रूपाने पैसे भरतात, त्या तिजोरीतला पैसा योग्य ठिकाणी वापरला पाहिजे. आणि अधिकारी होतात गब्बर आणि मात्र आपल्या नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील लोक ही अडचणीत येत आहेत. आणि म्हणून या सर्व समस्या त्या ठिकाणी मांडण्यासाठी मी आलेलो आहे.